नमस्कार मित्रांनो, हो आपलं चालू आहे खोड्याच्या ऊसाला खत टाकायचं काम. आपण मळी आणि त्याच्यामध्ये कोंबडी खत मिक्स करून टाकू राहिलोय. ते तुम्हाला दाखवतो आमचं कसं काम चालू आहे. तिकडे आमचे आप्पा ते काटे उचलू राहिले. हे बघा, अशा पद्धतीने आमचं खत टाकायचं काम चालू आहे. तिकडे ट्रॅक्टर उभा आहे. हे बघा, तिकडे बाया खत टाकीत आहे. त्याला वळखंड केलं का तिथं? हा. त्यांना आता इकून तिकडं, तिकून इकडं टाकीत यायला लावायचं तिकडं. अरे एक एक फाटी ना कधी व्हायचे, एक एक फाटी आणून राहिला कधी व्हायचे? दोन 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 तीन तीन तर बांधेन त्याला, चालेल त्याला महिनाभर. हे असं खटका टाकायचं काम चालू आहे मित्र. हो, खोडव्या ऊस आहे आपला. याला मळीचं खत आणि कोंबडी खत आधी टाकून घेऊ राहिलो आपण आणि नंतर याला आपल्याला उद्या बगल्या फोडायची आहे. त्यासाठी असं आपलं काम चालू आहे.
आता तुटून गेलाय, 2-4 दिवस झाले ते ऊस तुटून जाऊन, 8-10 दिवस झाले समजा. त्याच्यामध्ये कोंबडी खत आणि मळी मिक्स जे बॅग आहे ते खत करून आपण मिक्स करून टाकू राहिलोय. आता उद्याच्याला त्याच्या बगल्या फोडायच्या आपल्याला, उद्या बगल्या फोडून घेऊ, नाही का नाही. हे असे शेतकऱ्याचे उद्योग चालू राहते मित्रांनो, काय सांगा तुम्हाला. नाही नाही नाही, एक जे कडा लोक जाईन का सरी त्याच्यातच टाका. जी कडा लोक असन ती तिकडे कडा लोक आहे का ती? नाही, ती नाही. हा, आले का डबा घेऊन तुम्ही? हे पहा आपले पोर डबे घेऊन मित्र, जेवणाचा डबा आणलाय पोरांना. आज सुट्टी, रविवार आहे त्यांना. त्यांना शाळेत जायला सुट्टी, त्यांचा लय थाट आहे आज. काय रविवारची सुट्टी असल्यामुळं चालू आहे त्यांचा. चला उतर खाली. कुत्र्याला भाकर आणली का?
दोन डबे अजून.
दोन डबे आज दोन कशाला आणले?
तुम्हाला
म्हणलं काम चालू आहे तुम्हाला वाटलं. कुत्र कुठे गेलंय का वाढूच? कुत्र कुठे गेलंय का? आणि ती कुठे चांगली ऊसात घाला दादा म्हण राहीन ती. त्याला लई येडे घाणची आहे तुम्ही. तिला असं ऊसाच्या वावरात आणि जास्त का तिकडे सोडायचं ना तिला. जाईन ना ती खराब होऊन. असं खत टाकायचंय मित्र. उद्या आता हिच्या बगल्या फोडायच्या आपल्याला उद्या. आज मळीन आणि कोंबडी खत टाकून घेऊ राहिलो आपण. उद्या याच्या बागल्या फोडू, कारण याच्या बागल्या फोडायच्या उद्याच्याला. अशा पद्धतीने आमचा शेती उद्योग चालू आहे मित्रांनो. वारा आज हवा पण आहे. अजून आपल्या मोसंबीला पाणी सोडायचं राहिलंय. आता उद्याच्याला मोसंबीला पाणी सोडणार आहे आपण.
अरे आता हे खालचं आहे का, त्या ट्रॅक्टर लोक टाकीत घ्या, नंतर मग वरच घ्या. आता काय करा, दुसऱ्या वेळेस ट्रॅक्टरच्या पुढं बी टाकायचं, थोडं जाऊन द्यायचं पुढं, नंतर वळखंड करून घ्यायचं त्याला. कारण या काळ्या याच्यात कसं आहे, ते मातीतलं खत दिसत नाही. ट्रॅक्टरच्या पुढं थोडं टाकलं का नंतर शेवट एकाच वेळेस मग ट्रॅक्टर ती लोक होऊन जातं बांधायला. एकदाच ट्रॅक्टर मग न दळ उभा करून द्यायचं, असं करायचं. ते तळट वरच झालं नाही का अजून? तेवढं घेऊन ते पटक्यान तिकडे कालून घ्या आता.
तिकडे आहे की का सरी राहील झाले? जाऊ दे, राहू दे. अरे ते तळट मोकळा करून घेईन तू, ते घमेल भरले असले तर. घरात दे मग पाटक्या. भरून घ्या ते घमेले पाटक्या. ते तिकडे का आलायचं त्याला? आता तिकडे वर ऐक तुम्ही, आता सगळ्या संघाच गेल्या ना आल्या. त्याला वळखण पाहा चांगलं.
हे असं खत टाकायचं काम चालू आहे मित्र आमचं. आता ऊसाचा खोडवा आहे मित्र आपला. ऊस तुटून 10-12 दिवस झाले ऊस तुटून जाऊन. आता याला आपण मळी खत आणि कोंबडी खत मिक्स टाकलंय. आता उद्या याच्या आपण बगल्या फोडणार आहे आणि लगेच पाठीमागं पाणी सोड चालू करून देऊ, आहे की नाही? ते बगल्या फुटून मग पाणी चालू करून द्यायचं आपल्याला. ए पाणी प्या तवर, पाणी प्यायचं असलं तवर त्याला कालूस तर.
चला मित्रांनो, आता बघतोय काय करता, दुसरं काम बघा लागेल आपल्याला काही. काय करा आता, खत टाकायचं चालू आहे. खत जरा कमी पडायची माग आहे, ते परत जाऊन आणा लागते घरून. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.